विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज बाबा विष्णुदत्त महाराज की गुरुवरे एकनाथ बाबा महाराज बजरंग बली की. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भांडार तुका म्हणे पोते देवे भरिले नोहे रिते संत उदार उदार भरले अनंत भांडार. विठ्ठल. वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददां गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम.
पांडुरंगा करो प्रथम. दुसरे चरण संताचे.
अंध कृपा जाणे कसे.
यो प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले वरी बैसवो पाऊले. श्री गुरूंची श्री ज्ञानराज माऊली श्री गुरुदेव माऊली. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रेय जननी देवाची सेवे लागे सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा तुमच्या लागलो निज
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या
सेवे लागी सेवक झालो झालो सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो.
तुमच्या सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा या वरी न करावा अभेरू. घातला दुकान देती आली या सीतान संत उदार उदार भरले अनंत भांडार.
अनंत कृपामूर्ती भगवान पांडुरंग परमात्मा माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आणि अनंत कृपा विभूषित जगद्गुरु तुकोबाराय आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ गायक वादक मृदुंगाचार्य गुणीजन सर्व आणि आपल्या या वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे मार्गदर्शक कुलगुरू कैलासजी महाराज निश्चित आहेत आणि तुम्हा सर्व श्रोतृवृंदांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठला विठ्ठल. सेवेसाठी गायलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय काय सांगतात तर संतांचं वर्णन करताना असं सांगतात, संत काय करतात, संत काय करतात तर संतांनी काय केलंय, संतांनी एक दुकान घातलंय. आपण सुद्धा व्यवहार करतो, आपण सुद्धा व्यापार करतो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. दुकान म्हटलं तर काय, रिकामं दुकान चालेल का मनीष महाराज? दुकान म्हटलं तर भांडवल लागेल आणि ते भांडवल जगद्गुरु तुकोबारायांकडे आहे. जगद्गुरु तुकोबाराय काय सांगतात, हा संतांकडे काय भांडवल आहे तर संत उदार उदार भरले अनंत भांडार. हा कसलं भांडवल आहे तर देवाच्या नावाचं भांडवल संतांकडे. आणि केवढं आहे, मा जेवढं मागणाऱ्याने मागावं त्याला पुरून उरणारं भांडवल संतांकडे आहे. आणि जगत जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात की असं भांडवल का संपत नाही तर त्या संतांकडे एक पोत आहे आणि ते पोत भरण्याचं काम विठ्ठल करतो किंवा त्या पोत्यामध्ये आतमध्ये जाऊन राहतो तो कोण, पांडुरंग परमात्मा. विठ्ठला विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा की या ठिकाणी वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ यांच्या सौजन्याने ही एकादशी नित्यनियम या ठिकाणी सुरू होत आहे आणि भागवत एकादशी मंडळाला या वारकरी तत्वज्ञानाने वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाने पुनर्जीवित करण्याचं काम हे केलं असं मला वाटतं. हा का जो उपक्रम खंडित झाला होता आणि संतांचं काम काय आहे, आडर आणि भरले जग, हा तेच काम या ठिकाणी कैलास महाराजांनी केलेलं आहे वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून. झाडू संतांचे मार्ग, जे जुने मार्ग आहेत हा ते आता कुठेतरी खंडित झालेले आहेत, त्यांना पुन्हा हा पुनर्जीवित करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी आजची ही पहिलीच एकादशी या विद्यापीठामध्ये साजरी होणार आहे आणि ती माझ्यासारख्या यत्किंचित पामराच्या वाट्याला आलेली आहे. खरं तर महाराजांसमोर मी काय बोलावं, परंतु महाराजांच्या आज्ञेने किंवा महाराजांच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने, संतांच्या कृपेने, देवाच्या कृपेने जसं काही बोलण्याचा प्रयत्न करतो, जसं काही कीर्तन होईल ते तुम्ही गोड मानून घ्या. विठ्ठला विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी संतांचं वर्णन करतात. मी तुम्हाला सांगतो, वर्णन कोणीही कोणाचं करतं, कोणीही कुणाचं वर्णन करतं, परंतु आपल्या वर्णन करण्यामध्ये आणि संतांच्या वर्णन करण्यामध्ये फार फरक आहे, फार फरक आहे. आपलं वर्णन कसं आहे? आपलं वर्णन निरर्थक वर्णन आहे, आपलं वर्णन अर्थहीन वर्णन आहे. आपण कसं वर्णन करतो पहा, एक सुभाषितकार म्हणतात, आहो रूपम आहो ध्वनिया. म्हणजे एका बाजारातून गाढव दादा चाललेले आहेत आणि त्यांच्याच बाजूला त्यांच्याच शेजारी त्यांचे मित्र. गाढवाचा मित्र कोण असणार? उंट. हा, आता गाढव म्हणतो उंटाला आहो रूपम, म्हणजे काय? काय उंटराव, काय तुमचं रूप आहे, काय तुमची ती मान सुरेख, काय तुमचे ते पाय किती मजबूत, काय तुम्हाला देवाने शरीर यष्टी दिलेली आहे, काय तुमचं रूप आहे. मग उंटाने काय म्हणावं? हो गाढव शेठ, काय तुमचा आवाज, तुमच्या आवाजा आवाजातून किती त्या हरकती निघतात, किती लयदार आहे तुमचा आवाज, किती सुरेख आहे, काय तो तुमचा खर्जा पाहावा, हा काय ते तुम्ही मध्य मंद्र तीव्र सप्तकामध्ये गायन करता, फार सुरेख आहो ध्वनी. याला वर्णन म्हणता येईल का? याला वर्णन म्हणता येणार नाही. हे वर्णन कसं आहे? निरर्थक आहे. गाढवाने उंटाची स्तुती करावी आणि उंटाने गाढवाची स्तुती करावी, तसं आपलं आहे. आपण एखाद्याचं वर्णन करतो ते अर्थही नाही, निरर्थक आहे. परंतु संतांनी केलेलं वर्णन हे यथार्थ वर्णन आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी संतांचं वर्णन करताना, त्यांच्या कार्याचं वर्णन करताना जगद्गुरु तुकोबाराय ते काय करत आहेत ते सांगतात. मला सांगायचं आहे, वर्णन कुणीही कुणाचं करू नये, ज्याची योग्यता आहे त्यानेच त्याचं वर्णन करावं. एखाद्या पखवाज वादकाने पखवाज वादकाचं वर्णन करावं, एखाद्या गायकाने गायकाचं वर्णन करावं आणि एखाद्या कीर्तनकाराने कीर्तनकाराचं वर्णन करावं. तसं एखाद्या संतांनीच संतांचं वर्णन करावं. मग त्या संतांचं वर्णन करण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता काय आहे हे सांगण्याची आता वेळ आलेली आहे. वारकरी संप्रदायाचं दुर्दैव, जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता काय आहे तर निलोबारायांना विचारा ना. प्रयाण काली विमान, प्रयाण काली देवे विमान, प्रयाणकाली देवे विमान पाठविले, कलिकाला माझे अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले आणि मिला म्हणे सकल संता तोषविले. हा, हे सांगण्याची आज कीर्तनामध्ये गरज भासलेली आहे, कारण वसंतासारखे गडी असंतासारखे वागू लागले आणि जगद्गुरु तुकोबारायांना नावं ठेवू लागले, म्हणून हे सांगण्याची गरज लागलेली. हा, जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता काय, तर हा मानव देह मानव देह घेऊन वैकुंठाला गेलेले आहेत, ही जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता आहे. जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता काय, हा तर उदका माझी वया, हा ज्या इंद्रायणीमध्ये तेरा दिवस गाथा जी बुडाली होती ती जशीची तशी रोकडी हा तरुण दाखवली, ती कोणी? जगद्गुरु तुकोबारायांनी. अजून जगद्गुरु तुकोबारायांची योग्यता काय, की जगद्गुरु तुकोबारायांचा जीवनातील कट्टर वैरी कोण? रामेश्वर शास्त्री. त्यांनी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचं वर्णन करावं. काय? तुका विष्णू नाही तुझा म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. हा, म्हणजे या योग्यतेची जगद्गुरु तुकोबाराय आहे आणि ते जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. खरं तर कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी असं मनात येतो की काय सांगावं आणि काय सांगू नये. काय होतं, ज्याच्याकडे भरपूर वेळ आहे त्याला कीर्तन चांगलं करता येतं, परंतु ज्याच्याकडे वेळ कमी आहे त्याला नेमकी दुविधा निर्माण होते. कीर्तनकाराला कसं असतं, कीर्तन कटवता आलं पाहिजे, पटवता आलं पाहिजे, ठसवता आलं पाहिजे आणि वेळ आली तर घटवता आलं पाहिजे. आता ते घटवता आलं नाही तर माझी परीक्षा आहे. विठ्ठला विठ्ठला. खटवांग रायाकडे एक तास होता, माझ्याकडे अर्धाच तास शिल्लक आहे. आता त्या अर्ध्या तासामध्ये जशी होईल सेवा हा तशी पाहू. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात संतांनी सुद्धा दुकान घातलेलं आहे, संतांनी सुद्धा दुकान घातलेलं आहे. नेमकी संतांच्या कार्याचं वर्णन करताना जगद्गुरु तुकोबारायांना असं वाटलं की संतांचं दुकान कसं आहे, संतांचं दुकान कसं आहे ते जगद्गुरु तुकोबाराय सांगताना सांगतात की घातला दुकान. हा, जगद्गुरु तुकोबाराय सुरुवातीला शब्द वापरतात की दुकान घातला. नेमकी तो कसला दुकान आहे, कसला दुकान आहे, भजन करा. विठ्ठला विठ्ठला. आपण सुद्धा दुकान घालतो, आपण सुद्धा दुकान घालतो. हा, पण दुकान घालण्यापूर्वी आपल्याला भांडवल लागतं. हा, हे भांडवल आता बंद झालेलं आहे. विठ्ठला, विठ्ठला.
संतांचं भांडवल जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. काय संतांनी दुकान घातलेलं आहे, त्यांचं भांडवल कसलं आहे तर भरले अनंत भांडार, भरले अनंत भांडार. ज्यांच्या भांडवलामध्ये स्वतः देव आहे असे असणारे संत आहेत. आणि अशा संतांनी ते दुकान घातलेलं आहे, अशा संतांनी दुकान घातलेलं आहे. अं, जगामध्ये प्रत्येक गोष्ट मिळते, प्रत्येक गोष्ट मिळते. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे प्रत्येक गोष्ट.